मोची समाजातील युवकांवर दाखल झालेल्या तीनशे त्रेपन्नचे गुन्हे मागे घेण्याचे आश्वासन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मुळात आचारसंहिता असताना या केसेस कोर्टात चालू असताना एका समाजाची मते मिळण्यासाठी केलेला हा खटाटोप चुकीचा असून हा आचारसंहितेचा भंग झाला आहे. त्यामुळे काँग्रेसच्या वतीने शहराध्यक्षांशी चर्चा करून भाजपाविरोधात आचारसंहितेचा गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती नूतन प्रदेश सरचिटणीस संजय हेमगड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली. मोची समाजातील काँग्रेसचे कार्यकर्ते करण म्हेत्रे यांच्या निधनानंतर कोरोनाच्या काळात युवकांची झुंबड उडाली होती. त्यावेळी त्या युवकांमध्ये आणि पोलीस प्रशासनामध्ये झटापट झाली. त्यामुळे सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी तीनशे त्रेपन्नचे गुन्हे दाखल झाले होते. या प्रकरणात आमदार प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांनी तत्कालीन गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याशी बोलून प्रयत्न केले. विधानसभेतही आमदार प्रणिती शिंदे यांनी या प्रकरणी विषय मांडला होता. त्यामुळे भाजपने फुकटचे श्रेय घेऊ नये असे हेमगड्डी म्हणाले.
एक आमची महिला या पदावर गेलेली याचा सार्थ आनंद आम्हाला झाला. त्या आनंद त्याने न टिकवून ठेवता काही युवकांना भडकवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं आणि त्या माध्यमातून त्यांनी माननीय मुख्यमंत्री यांना हे तीनशे त्रेपन्न रद्द होण्यासाठी निवेदन दिलेले त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केले आणि त्याचं पत्रही त्या व्हायरल झालं. निश्चितपणे आम्हाला वाटलं की या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना हा अधिकार आहे असे समजून हे होतील म्हणून आम्ही ग्राह्य धरलं होतं, पण वर्षाचा कालावधी लोटलं तरी अजून ते गुन्हे रद्द झालेले नाही आहे. परंतु कुठलेही आपण स्टेटमेंट करत असताना, बोलत असताना, भले तो सामाजिक दृष्टिकोनातील समाज बांधवांसाठी असेल किंवा आज एक प्रवक्ता म्हणून बोलत असताना, तर तेवढ्यापुरतं तुम्ही न बोलता हे जे काय बोलतो आपण राजकीयदृष्ट्या ज्या कमिटमेंट आपण करतो ते कमिटमेंट पूर्ण करण्याचं तुम्ही प्रयत्न करावा आणि यापुढे असले कुठेही कोणालाही त्याचा काय म्हणतो आपण फायदा होण्याच्या दृष्टीने किंवा समाजा समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याच्या दृष्टीने असे तुम्ही वक्तव्य करू नये आणि काही खोटे आश्वासनं देऊ नये आणि जर आश्वासनं देत असाल तर आश्वासनं पूर्ण करण्याचा सल्ला त्यांना देतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.